आणि बायो असे वेगवेगळे स्टार्टअप्सला एकत्रित आणून इन्व्हेस्टरचा त्यांचा संवाद होईल आणि इन्व्हेस्टर त्याच्यामध्ये पैसे गुंतवतील. म्हणजे शार्क टँकची जी संकल्पना पूर्ण भारतभर राबवल्या जातं, शार्क टँक सारखाच एक अभिनव उपक्रम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने घेतलेला आहे. आणि एम आय टी डब्ल्यू पीला हा कार्यक्रम सोळा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. आणि या एम आय टी डब्ल्यू पीला येण्याचं कारण म्हणजे एम आय टी डब्ल्यू पीचा ॲक्टिव्ह असलेलं M I T technology business incubator, आम्ही वेगवेगळे घे घेण्यात येणारे hackathon, hack M I T W P U, म्हणजे अशी एक आम्ही ठरवलेलं आहे की नोकऱ्या देणारे मुलं तयार व्हायला पाहिजेत, नोकऱ्या घेणारे मुलं तयार नको करायला, या उद्देशाने आज माझ्यासोबत आहेत एम आय टी टी बी आयचे फाउंडर आणि जॉईंट मॅनेजिंग ट्रस्टी कराड सरांसोबत ज्यांनी एम आय टीची स्थापना केली असे आदरणीय श्री प्रकाश जोशी सर आहेत. जे आठ इन्व्हेस्टर मी म्हटलो त्याच्यामध्ये एक प्रमुख इन्व्हेस्टर या ठिकाणी श्री भरतजी ओसवाल, जे जितोचे व्हाईस चेअरमन आहेत. निनाद पाटील म्हणून माझ्या बाजूला आहेत, ते डायरेक्टर आहेत. आणि आमचा जो आंतरप्रिन्युअरशिप सेल आहे त्याचा प्रमित म्हणून मुलगा आहे. माझ्या शेजारी आंतरप्रिन्युअरशिप सेलचे प्रमुख प्रशांत अय्यर असे बसलेले. तर आत्ता या ठिकाणी ऑनलाईन येणार आहेत A I C T ministry of एज्युकेशनकडनं doctor Pradeep Dhage. थोडं उशीर झाला असल्यामुळे काहीतरी कन्फ्युजन झालेलं आहे, पण मी याबद्दल अधिक माहिती देण्याकरता प्राध्यापक प्रकाश जोशी, जॉईंट मॅनेजिंग ट्रस्टी यांना विनंती करतो.
धन्यवाद. M I T technology business incubator हे सुरू होऊन आता पाच सहा वर्ष झाली. आम्हाला केंद्र सरकारने, डी एस टीने पाच कोटी रुपये दिलेले आहेत. आम्ही आमचे स्वतःचे M I T W P ओनी दोन कोटी रुपये तिथे टाकलेले आहेत. असं सात कोटीचा हा प्रकल्प आहे आणि सध्या आमच्याकडे त्रेपन्न स्टार्टअप रजिस्टर झालेले आहेत. आमच्याकडे कोथरूड कॅम्पसमध्ये अकरा हजार स्क्वेअर फूट जागा आहे. याच्याकरता आम्ही तिथं क्युबिकल्स केलेली आहेत आणि वेगवेगळ्या साईजची केलेली आहेत. काही पन्नास, काही काही शंभर स्क्वेअर फूटची आहेत, काही काही दोनशे तीनशे अशी. आणि आमच्याकडे आम्ही एक वैशिष्ट्य म्हणजे एक पंचवीस लोकांची ॲडवायझरी बॉडी केलेली आहे. ही ॲडवायझरी बॉडी कोणाची आहे? जे इंडस्ट जे सक्सेसफुल एंटरप्रेन्युअर आहेत, सक्सेसफुल, आणि जे इंडस्ट्रीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट आणि वरच्या लेवलला आहेत, त्यांची एक ॲडवायझरी बॉडी केलेली आहे. कशा करता, आमच्याकडे नवीन स्टार्टअप आला की तो या ॲडवायझरी बॉडी समोर टाकतो आम्ही. हे सगळे लोक मग ते ठरवतात की याला आपल्याला काही करता येईल का, मदत का नाही वगैरे. हे ॲडवायझरी बॉडीमध्ये ठरवलं जातं. आम्ही दर महिन्याच्या पहिल्या रविवारी ही ॲडवायझरी बॉडी नेमतो आणि या स्टार्टअप नुसतं रजिस्टर आमच्याकडे करत नाही, तर प्रत्येक स्टार्टअपला आम्ही मेंटर देतो.
देतो की एका मोठा वटवृक्षाची की जे खोड आहे ते तुम्हाला दिसतं ते एम I T W P आहे. त्याची मुळं जी आहेत ती एम I T संस्था उभी करण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, जसे की डॉक्टर कराड सर किंवा प्राध्यापक जोशी सर, ही त्यांची मुळं आहेत. पण जी पानं आणि फांद्या दिसतात ते हे स्टार्टअप चालू करणारे इन्क्युबेटर्स किंवा मुलांना नोकरी देणारे जे आहेत त्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टींसाठी आज इन्व्हेस्टर असणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय ही पानं फुलं दिसू शकत नाही. आणि मला आनंद आहे की टेक्नॉलॉजी बिझनेस इन्क्युबेटर हा एक कॅटलिस्टचं काम तिथे करतो की मुलांचं शिक्षण झाल्यानंतर त्यांना व्यवसाय करायला उद्युक्त करतो. पण हे उद्युक्त करताना आमचे ओसवाल सर असतील किंवा अजून बाकी इन्व्हेस्टर असतील, त्यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मला आनंद आहे की ह्या उद्यमोत्सवामध्ये एम I टीचे विद्यार्थी आहेत, बाहेरचे विद्यार्थी आहेत आणि आलेले इन्व्हेस्टिगे इन्व्हेस्टर्स आहेत. म्हणजे जसं आपण एखादी विवाह संस्था बघतो तसं मुलं आणि त्यांना सपोर्ट करणारे हे दोन्ही एकत्र तिथे आहेत. आणि मला असं वाटतं की याच्यासारखा मोठा उत्सव आणि मोठी अपॉर्च्युनिटी विद्यार्थ्यांना मिळणार नाही. पूर्ण त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्याचं मोठं नाव आहे आणि आता ओसवाल सर म्हटलं जसं पुण्यामध्ये स्टार्टअप्स हे भारतात सगळ्यात जास्त आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे आणि भारतामध्ये महाराष्ट्र आणि पुण्याचं नाव आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळे बांधव ह्या सगळ्या उत्सवाला आपण याल आणि त्याचबरोबर ह्याला उत्तम प्रसिद्धी द्याल.